आहे ना, ला एवढं जीवाला लागेल तो.
नमस्कार मित्रांनो, मी B R Patil. मित्रांनो, आज मी या अ, पाटील साहेबांना भेटतोय आणि त्यांची ही स्वतःची बैलजोडी आहे, तर मी त्यांची मुलाखत घेतोय. तर अ, आपल्याला हा व्हिडिओ आवडला ना तर जरूर सबस्क्राईब करा. हा हा, इकडे असं उजेडात बसा तुम्ही असं. हा हं. नमस्कार भाऊ, आपलं नाव काय सर?
नमस्कार. निलेश पाटील,
निलेश पाटील. आपलं गाव कुठलं बरं?
हाजीपलंग मांगरूळ गाव,
मांगरूळ गाव. म्हणजे तुम्ही इथलेच अ, ठाणे जिल्ह्यातीलच र- रहिवासी.
ठाणे जिल्ह्यातच रहिवासी आहे.
ओके. आणि शे हे जे कलिंगड आणता तुम्ही कुठून आणता?
ही आपली स्वतःची शेती आहे.
अरे वा, स्वतःची शेती आहे का?
हा,
म्हणजे तुम्ही मस्त हे धंदा पण करता, स्वतःची शेती पण आहे, बैलजोडी पण आपली स्वतःचीच आहे.
स्वतः. हा, आणि ते शेणखताचा माल आहे एकदम.
वा वा,
बैलगाडी म्हणजे आमचा शेणखताचाच एकदम माल भेटेल.
म्हणजे हा केमिकलचा माल नाहीये, शुद्ध माल आहे.
हा, केमिकलचं ना, शुद्ध शुद्ध पाण्याचा माल आहे,
वा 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 वा. तर मला तुम्हाला भेटून आनंद झाला. तर तुम्ही स्वतः रोजगार अ, कमवता, स्वतः तुमची ही बैलजोडी आहे, म्हणजे अ, स्वाभिमानी शेतकरी म्हटलं तरी चालेल.
स्वतःची आहे.
तर असे जे लोक असतात जे स्वतः बैलगाडी चालवतात, शेती करतात, त्यांच्याबद्दल मी Anmol jivan B R Patil या चॅनलवर आपले स्वागत करतो. मित्रांनो, अ, थोडी टोपी थोडी मागे करा बरं, थोडीशी, हां चेहरा जरा. तर बघा, हे निलेश पाटील ना, निलेश पाटील, अशा लोकांचं आपण स्वागत करायला पाहिजे, कारण ते स्वतः रोजगार निर्माण करतात.
निलेश पाटील.
लोक बरेच बोलतात तरुण की रोजगार नाही, रोजगार नाही, पण अशा तरुणांकडून आपण शिकायला पाहिजे. आणि आपल्याला हे एक संदेश आहे हा की तुम्ही रोजगार रोजगार काय करता, बघा हा असा रोजगार आहे, स्वतःची शेती, स्वतःची बैलजोडी.
तर मी अठरा वर्षाचा असून तिथून मी यो धंदा करतो मी.
अठरा वर्षाचे असताना.
हा, आता आता मला पस्तीस झाली.
वा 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 वा, छान. तर बघा मित्रांनो, असे हे अ, तरुण अ, अ, पाटील, निलेश पाटील आपल्याला भेटले आणि त्यांनी एक मेसेज दिला आपल्या चॅनलला आणि आपल्या सर्व भारतीयांना की तुम्ही रोजगार कमवा, स्वतः स्वाभिमानी व्हा आणि नोकरीच्या मागे काय लागता, पण तुम्हाला स्वतःचा रोजगार जर करायचा असेल तर आपल्या शेतीत राबा, घाम गाळा, बघा कसं कष्टाचं फळ मिळत नाही. धन्यवाद भाऊ, तुम्हाला भेटून खूप आनंद झाला आणि परत मी तुमचं स्वागत करतो.
हो,
असेच आपला हा कार्यक्रम किंवा हे काम चालू ठेवा. धन्यवाद.
चालेल, चला.
Okay, bye.
बघा मित्रांनो, चालले आता इथं कलिंगड विकले, आता पुढे पुढचा टेप. मस्त बैलजोडी आहे ना. हा, तर असे लोकांकडून आपण काही शिकायला पाहिजे बाबा हो. तर धन्यवाद.